बच्चू कडू यांना डावलल्याने प्रहार संघटना आक्रमक, महापालिकेसमोर आंदोलन, दिव्यांग भवनाचे पुन्हा उद्घाटन करण्याची मागणी. दिव्यांग भवनाच्या ई लोकार्पणावर प्रहार जनशक्ती पक्षाने आक्षेप घेतलाय. महापालिका प्रशासनाने दिव्यांग विभाग मंत्रालयाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांना जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप करत या विरोधात सोमवारी मनपा प्रवेशद्वारावर आंदोलन केलंय. तसेच बच्चू कडू यांना बोलावून दिव्यांग केंद्राचे उद्घाटन करण्याची मागणी प्रहारच्या वतीने करण्यात आली आहे. जिल्हा प्रमुख शरद शिंदे, दिव्यांग जिल्हा प्रमुख रवींद्र टिळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. प्रहारने निवेदनात म्हटले की दिव्यांग भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमास बच्चू कडू यांची नियोजित निमंत्रण पत्रिका बनवली, त्या पत्रिकेतील नावामध्ये ही चूक केली आहे. पालिका प्रशासनाने कडू यांची नियोजित वेळ घेऊन पुन्हा कार्यक्रम घ्यावा, तसेच शहरातील दिव्यांग बांधवांना या कार्यक्रमास स्वाभिमानाने बोलवावे. येत्या दहा दिवसात यावर निर्णय न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा जिल्हा प्रमुख शरद शिंदे यांनी दिलाय. बोलावणे आवश्यक होते, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मनपाने कडू यांना नियोजित कार्यक्रमाची माहिती न देता ऐनवेळी शुक्रवारी फोनवर कार्यक्रमाची माहिती दिली आहे. दिव्यांग मंत्रालयाचे राज्यमंत्री असलेल्या संकल्पनेतून दिव्यांग भवन साकारण्यात आले असताना त्यांना डावलण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, उत्तर महाराष्ट्र प्रमुख जेकब अण्णा पिल्ले, संध्या जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख संतोष मानकर, वैशाली अनवट, अमजद पठाण, सीमा पवार, भाऊसाहेब सांगळे, यशवंत सातपुते, समाधान बागुल, संतोष माळोदे, गोकुळ कासार, कमलाकर शेलार, श्याम गोसावी, संदीप आव्हाड, गोविंद स्वामी आदी जण उपस्थित होते.